Good morning.
हां, गुड मॉर्निंग.
ही बघा, मी झाडं वगैरे फुलाची लावलेली आहे. ती बाग बगिचा इकडे लावली ती.
इकडं काय काय आहे? तुळस, कोरफड.
हां, कवाराचं झाड, कवार, घोरपड, जास्वंती, शेवंती.
इकडं पण जास्वंद आहे ना?
हां, ही जास्वंती.
आणि ही कशाची झाड आहेत?
हां, जास्वंती.
ही
ही शुगरवरलं.
शुगरचं काय करायचं?
हां, पान खायचं सकाळचं अनुशापोटी.
पान खायचं. आणि हे
ही पिरवीचं आहे.
बघ, पेरू किती भरले झाडाला आमच्या.
पेरू भरपूर पेरू लागले ते.
आणि इकडं आमची आहे विहीर.
विहीर आहे.
बाकीचा अजून बाग बगीचा दाखवतो जा, चल.
हां, ही इकडे दाखवते की सगळं. या.
आजीने लावलेत बरं का आमच्या सगळी झाडं, लय तिला नाद आहे.
हां, हे काही गुलाबाचं आहे
हम्म
आणि ही मोठं केसरी जास्वंतीचं आहे.
हम्म हम्म.
ही पारिजातकाचं आहे. ही शोचं आहे.
बघा किती नाद आहे तिला, लय आवडतं तिला झाडं लावायला.
आणि ही मोठं जास्वंतीचं मोठं फुलाचं.
होय.
ही परत चिनी गुलाब.
हम्म
ही तेरवाचं.
हम्म
ही शेवंती. ही आळूचं, आळूची पानं.
हम्म. आळूची पानं.
पुन्हा गुलाब आहे.
अजून पण बघा किती तिकडं लावलंय तिनं काय काय. स्वतः सगळी एकटी काळजी घेते झाडांची, पाणी बिणी घालायचं, सगळं करायचं, तिला लय नाद.
ही लिंबूचं, लिंबू.
लिंबू तुम्ही बघितलंच असेल आतापर्यंतच्या माझ्या फोटो व्हिडिओमध्ये, मी इकडं पण फोटो व्हिडिओ काढलेले आहेत.
हां, ही ही आता ही आंब्याचं रोपटं.
हां.
पुन्हा ही पांढरी जास्वंती.
हम्म.
ही केसरी जास्वंती.
हां, पांढरी जास्वंदी ही आणि कुठली केसरी?
हां, केसरी.
हां,
अजून याला फुलं लागलेली नाही ती.
इकडे लिंबू बघा किती भरलंय.
हां, ही लिंबाचं.
आता लिंबू आलेत त्याला, आम्ही परवा काढले लिंबू पण.
ही मोगरा.
हम्म. इकडं परत जास्वंदी.
पुन्हा पिवळी जास्वंती.
हम्म.
असे सर्व प्रकारची
झाडं लावलेत.
झाडं लावली.
आवडतं तुला?
मला खूप आवडतं. ही शेवग्या शेंगाचं.
हे बघा, शेवग्याची शेंगा पण आहे तो मस्तपैकी शेवग्याच्या शेंगा.
हे ही कढीपत्ता.
इकडं कढीपत्ता.
उंबराचं. ही इकडं कंद फुले.
उंबराचं झाड पण आहे. हा, खाली बघा ही.
ते तिकडे फुलं आहे.
आणि आमचं शेणखत म्हैशी असल्यामुळं सगळं शेण इकडं पण असतं आमचं.
शेणखत. सर्व प्रकारची फुलांची झाडे लावलीत.
हां, कशी वाटली सांगा आमच्या आजीचा बाग बगीचा तुम्हाला मस्त असा.
झालं बा तेवढा किती झालं.
बघा किती मस्त वाटतंय. इकडं विहीर आहे, भरपूर पाणी आहे आपल्याकडं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.